आज आहे बघा आपल्याला हे लाईन बदलायचं काम. इथली लाईन होती, इथनं ही लाईन अशी येत होते, ते काढून घेतली आहे बघा. ही नवीन बनवायच्या खराब झाली ती, ही जुनी लाईन आहे, ती बदलायला चालू आहे बघा. हे बेंड चांगला आहे, बेंड हाच वापरायचा. आणि इकडं नवीन लाईनी आणून ठेवल्या, तेवढ्या सगळ्या लाईनीचं काम आहेच बघा, सगळ्या लाईनी वापरायच्या त्या. आता यातनं ती लाईन बदलायची कट पण करून घेतली आहे बघा, लाईन कट करून घेतल्या. हे पण लाईन बदलायची, अशी लाईन आहे बघा तिथं, हे पण लाईन खराब झाल्या, बदलायची आहे. तर हे सध्या काम चालू आहे. हे चांगले, हे बदललेले आहे, हे काय बदलायचे नाही, हे बदलायचे. आता कटिंग वगैरे सगळं करून घेतलंय. आता फ्लॅंजेस हुडका गेलेत. फ्लॅंजेस, हे फ्लॅंजेस आहे, पण ही फ्लॅंजेस जरा पातळ झाले, म्हणून मग नवीन दुसरे फ्लॅंजेस वापरायचे आहे. हे फ्लॅंजेस आहे, याची होडी मॅच होत नाही, म्हणजे त्याची होलं मॅच होत नाही ती ह्या फ्लॅंजेस या वॉलला, म्हणून मग दुसरे फ्लॅंजेस आणायला गेला आहे आपला जोडीदार इथला. ते फ्लॅंजेस आणल्या इथं बसवून घ्यायची आणि मग इथं जाऊन सगळं व्यवस्थित मापामध्ये सगळं बसवून टॅकिंग करून घ्यायचं आणि वेल्डिंग मारायला मग आणि परत अशी खाली काढून घ्यायची आणि वेल्डिंग मारायचं. काम आहे आज सध्या तर आता चालू आहे, कटिंग वगैरे करून घेतलंय. चला तर मग जोडीदार आला का नाही बघू. फ्लॅंजेस आणायला गेलाय स्टोअरला, स्टोअरनं फ्लॅंजेस आणलं म्हणजे जोडून चालू करायचं. दाखवतो आणि पुढे. जोडून घेतली बघा लाईन इथं टॅकिंग वगैरे करून आणि चालू केला पहिला रन पण वेल्डिंग मारायला. बघू शकताय जोडून झालंय टॅकिंग वगैरे करून आणि वेल्डिंग मारायला चालू केला. खालचा रन पण मारून झाला पूर्ण वेल्डिंग हा जागेवर. काय लय अडचणीत नव्हतं, सोपं होतं म्हणून मारलं. गॅप पण काय लय नव्हता. तिथं पण बसून वगैरे या फळीवर मारायला येत होतं म्हणून चालू केलं इथंच मारायला वेल्डिंग. जोडून वगैरे घेतलंय बघा इथं टॅकिंग करून. पाहू शकताय मारला बघा अशी पण रन मित्रांनो वेल्डिंग. अर्धा मारलाय, अर्धा इकडचा मारायचा अजून. या साईडचा, या साईडनं अर्धा मारून घेतलाय. मल्टीरन मारले तर बघा, पहिल्यांदा सगळा गॅप भरून घेतला.
त्यानंतर ना खालनं एक रन आणि वरनं एक रन मारून वेल्डिंग पूर्ण करून घेतलं आपण. खालचं तर काय वेल्डिंग मारून झालेलंच आहे, मगाशी तुम्हाला सांगितलं. बघू शकताय फ्लॅट पोझिशनमध्ये काय लय अवघड नसते बघा, लय वेळ पण लागत नाही मारायला, पटापटा मारून झाले खालचं. तर ही जॉईंट मारलाय, अर्धा मारलाय, अर्धा पलीकडचा मारला, म्हणजे लाईन ओके झाली बघा. आज काम आज ओकेच झालं. तरी काय याला वेळ लागला नाही जास्त, कारण ही बेंड हाय असा असल्यामुळे चांगला आहे. बेल्ट ठोकून बघितल्याच्यावर बेंड काय चांगला आहे, बदलायची काय गरज नसल्यामुळे एवढा काय जोडायला उशीर लागला नाही फिटिंग करायला, पटापट जोडून झाला. जर ही बेंड बदला असला तर मग भरपूर वेळ लागला असता बघा, फिटिंग करायला वेळ लागतोय. तर फिटिंग फास्ट आवरल्यामुळं वेल्डिंगला पण फास्ट आवरलं, काय एवढा काही वेळ लागला नाही. आणि इकडं बाकीच्यांची कामं चालू आहेत, वाल वगैरे ग्राइंडिंग करायला. आणि हे आहे बॉडी, बॉडीला पाण्याची लाईन आहे, बॉडीला ह्या लाईनमधनं पाणी जात असते. बघू शकताय बॉडी तुम्ही वरती. बॉडी आहे ही, बॉडी भली मोठी बॉडी आहे ही, खूप मोठी आहे. या बॉडीतनं पाणी जात असते. या निळ्या कलरच्या ज्या ज्या लाईन आहे त्यातनं थंड पाणी असतंय, आणि जे लाल कलरच्या लाईन असते त्यात गरम पाणी असतंय. आणि ही अमोनियाची लाईन आहे, गुलाबी कलरची अमोनिया असतो यात. तर असं असते सिस्टीम इथं. आणि ह्या गेज आहे, इथं गेज असतोय बघा, तिथला गेज काढलाय, गेज असतोय तिथं.